नमस्कार, मी अभिजीत करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले दोन तीन दिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडवणारी एक बातमी समोर आलेली आहे आणि ती म्हणजे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या आईच्या नावे एक डान्सबार चालू होता की ज्या डान्सबारवरती रेड टाकलेली होती पोलिसांनी, जिथं बावीस लोकांना अटक करण्यात आलेली होती किंवा त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर त्याच्याबद्दल एक रजिस्टर्ड एफ I आरसुद्धा झाला, मात्र पुढं कारवाई झाली नाही. आणि आता या सगळ्या प्रकरणानंतर जर मंत्र्यांचेच डान्सबार चालत असतील तर महाराष्ट्रातल्या सुरक्षेचं काय, असा सवाल विचारत सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी yogesh kadam यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. अंजलीताई आपल्यासोबत आहे. अंजलीताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आज तिथं भेट पण दिलीत. बेसिकली हा विषय तुमच्यासमोर आला कुठून, हा मला म्हणजे ती बातमी बघितल्यानंतर मला पडलेला प्रश्न होता.
अ, नाही, ती बातमी बघूनच ज जेव्हा टी व्हीवर कळलं की yogesh kadam यांचा त्यांच्या आईच्या नावावर डान्सबार आहे, ते ऐकून मला खरं तर वाटलं नाही की त्यांच्या आईच्या नावावर डान्सबार असू शकेल. कारण मी जेव्हा योगेश कदमांना अ, दोनदा भेटले होते, तर दोन्ही वेळेस मला असं वाटलं की ते एक चांगले रिफाईंड व्यक्ती आहेत आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मला कुठेही असं जाणवलं नाही की हे असे काही गुंड प्रवृत्तीचे किंवा अशा टाईपचे काही असतील. आता त्यांच्या वडिलांबद्दल मी काही बोलणार नाही आहे, पण हे व्यक्ती मला तसे बरे वाटले होते आणि त्यांच्याकडनं मला खरंच अशी अपेक्षा नक्कीच नव्हती. अ, आमची भेट कधी झाली होती ते देखील सांगते. आम्ही एकदा अ, जेव्हा बीडच्या एका डान्स बारचं मला सगळे व्हिडिओज आले होते आणि ते व्हिडिओज मी त्यांना तेव्हा पाठवले आणि त्यांना म्हटलं मला तुमची भेट हवी आहे. मग मी आठ एप्रिल मला वाटतं त्या दिवशी जाऊन त्यांना मंत्रालयात भेटले आणि त्यांना ते सगळे व्हिडिओज पुन्हा एकदा दाखवले आणि त्यांना म्हटलं की याच्यावर मागेच मी तुम्हाला सांगितलं होतं पण कारवाई झालेली नाही आहे, हे आजचे व्हिडिओ आहेत. तर त्यामुळे मी त्यांना त्या दिवशीचे व्हिडिओ दाखवले की म्हटलं अजूनही त्याच्यावर कारवाई होत नाही आहे तर काहीतरी करायला हवं. कारण तिथे राग का आला होता की त्याच्यापैकी एक जी बाई होती तिच्या बारा वर्षाच्या मुलीवर जबरदस्ती केली गेली आणि ते ऐकल्यावर माझा संताप झाला आणि मला असं वाटलं की आपण हे त्यांच्यापर्यंत न्यायला पाहिजे आणि हे थांबवायला पाहिजे. पण त्याच्यावर त्यांनी कारवाई केली नाही तेव्हा मला जरा विक्षिप्त वाटलं होतं. मग मी त्याच दिवशी देवेंद्र फडणवीसांना ते सगळे पाठवले आणि मला वाटतं त्यांनी एस पींशी बोलून तिथे त्याच्या त्या दिवशी रेड झाली. बरंच सगळं म्हणजे ते डान्सबार सील देखील झालं. मनात माझा प्रश्न होता की तेव्हा त्यांनी ती कारवाई का नाही केली, पण ठीक आहे, काही लोकं काय कामं करतात, काही नाही करत. पण त्याचा उलगडा मला आत्ता झाला आहे की जर स्वतःचाच डान्सबार असेल आणि हा त्यांचा व्यवसायच असेल तर मग ते कारवाई का करतील. आणि मला राग या गोष्टीचा आहे की व्यक्ती म्हणून नाही, पण तुम्ही जेव्हा गृहराज्यमंत्री आहात, तुम्ही जर तुमचे असे डान्सबार जर चालत असतील तर तुम्ही महाराष्ट्र राज्य तुम्ही कसं चालवणार? आणि ह्या सगळ्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या नक्कीच थांबायला हव्यात. म्हणून हां,
मला मला थांबायला हव्यात, मात्र तुम्हाला म्हणजे गृहराज्यमंत्र्यांचा डान्सबार असल्यामुळे तुम्हाला तो ती गोष्ट एथिकली किंवा मॉरली तुम्हाला चुकीची वाटते.
मला कुठल्याही नेत्याचा जरी असताना तरी मला असं वाटतं की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही तिथे बसता आणि कायदे बनवता, ज्या कायद्यांवर आम्ही लाईफ आमचं जगतो. आणि जर तुम्ही कायदे बनवता तर ते काय फक्त आमच्यासाठी आहेत का, ते तुमच्यासाठी नाही आहेत का? आणि अशी माणसं जर कायदे बनवून माझ्यावर लादणार असतील तर मला ते मान्य नाही. मला असं वाटतं की मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना चांगल्या चारित्र्याचं असणं आणि सुसंस्कृत असणं, एक विजन असलेली माणसं हे लीडर्स पाहिजेत.
ठीक आहे, मला
ही माणसं मला लीडर्स वाटतच नाहीत मुळात.
तुम्ही तुम्ही आता थेट राजीनाम्याचीच मागणी केलेली आहे त्यांच्या, त्यामुळं हा हे प्रकरण जे आहे ते आणखीच गंभीर होत चाललेलं आहे. आज तुम्ही सावली बारला कांदिवलीमधले भेट दिली, तुम्हाला काय दिसलं तिथे?
कसं आहे की कुठलंही प्रकरण आपण जेव्हा नुसतंच त्याच्याबद्दल ऐकतो, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती नसते, तेव्हा आपण नीट लढू शकत नाही. म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण जाऊन तिथे प्रत्यक्ष बघूया की ते कुठे आहे, काय आहे. मला असं सांगितलं गेलं होतं की पोलीस स्टेशनच्या अगदी समोर आहे, मग त्या काय पोलिसांना माहिती नाही का, त्यांची गाणीसुद्धा ऐकू येत असतील वगैरे वगैरे. तर तिथे गेल्यावर मी ते बघितलं फॅक्च्युअली की अक्षरशः पन्नास मीटरवर समतानगर पोलीस स्टेशन आहे तिथे, आणि एवढं जवळ असताना ते इतके पस्तीस वर्ष ते डान्सबार चालू होतं. आणि माझ्याकडे जी एफ I आरची कॉपी आली होती ती मी वाचल्यावर मला अतिशय धक्का बसला होता.
पन्नास मीटरवर आहे लिटरली.
लिटरली पन्नास मीटरवर, म्हणजे रस्ता क्रॉस करून समोर समतानगर पोलीस स्टेशन आहे, रस्ता क्रॉस करून अगदी लगेचच. तर मला
तो बारमध्ये काय तुम्हाला आतमध्ये जाता आलं, बघायला मिळालं किंवा का काय चित्र काय होतं?
नाही नाही ते कसं एक चाळ टाईप ते स्ट्रक्चर होतं आणि खाली बार होता आणि वर मला वाटतं त्यांचं ते डान्सिंग एरिया होती आणि पूर्ण त्याला गोल्डन कलर असा दिलेला होता, त्याला कुलुपं होती, बंद होतं आणि त्याचे जे बोर्ड होता तो देखील त्यांनी प्लास्टिकच्या कव्हरने झाकून टाकला होता. तर आजच्या घटकेला तो बंद होता. मग मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मला कारण एफ I आरची कॉपी पाहिजे होती. आता मला कसं आहे की आपण लढा देणं नुसताच देण्यात काही अर्थ नसतो. आता मी धनंजय मुंडेंविरुद्ध लढले, जोपर्यंत मी कागदोपत्री सगळं काढत नाही, लढत नाही, तोपर्यंत मला ते नीट वाटत नाही, योग्य वाटत नाही. म्हणून मी आज ठरवलं की आपण एफ I आरची कॉपी घेऊ, परवाना खरंच कोणाच्या नावावर आहे ते बघू. म्हणजे असं सांगितलं जात होतं की ज्योती कदमच्या नावावर आहे, पण मी म्हटलं आपण खात्री करून घेऊ की परवाना खरंच त्यांच्या नावावर आहे का. मग कळतंय की हो, त्यांच्याच नावावर परवाना होता. आणि मग जेव्हा कदम स्वतः म्हणाले की नाही, आम्ही तो चालवायला कोणाला तरी तिसऱ्याला दिलेला होता, तर मला असंख्य प्रश्न होते म्हणून मी तिथे गेले, बघते तर तिथे सी सी टी व्ही देखील होता. तर I think it is easy. आता पोलिसांनी जर कारवाई करायचं ठरवलं तर अनेक गोष्टी करू शकतील. म्हणून मी
तुम्ही तुम्ही जेव्हा तिथं बघितलं तर तो म्हणजे तो चालवायला दिलाय हा दावा स्वतः योगेश कदमानी पण केला आहे की तो म्हणाले की आम्ही तो परवाना चालवत नाही, सॉरी बा बार तो आम्ही चालवत नाही, आमचा त्या व्यवसायाशी म्हणजे जरी लायसन्स त्यांच्या आईच्या नावे असलं तरी आमचा त्याच्याशी संबंध नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
पण मग मला सांग ना अभिषेक, की कसं जर माझा माझ्या आईच्या नावावर असा काही बारचं लायसन्स असेल किंवा असं काही डान्स बारचं लायसन्स असेल तर मी ते चालवू देईन का? मी जर चांगली सुसंस्कृत घरातील अस घरातील व्यक्ती कुठलाही असेल तरी तरी असं करू देईल का स्वतः? म्हणजे
पण त्या एफ आय आरमधून असं काय लक्षात आलं की तिथं असं काय चाललं होतं की जे खूप आक्षेपार्ह होतं किंवा एक म्हणजे डान्सबार ही आक्षेपार्ह गोष्ट आहेच, पण त्याला कायद्याने बंदी आहे. कारण आता आपल्याला कल्पना आहे की डान्सबारवरती बंदी, केवळ ऑर्केस्ट्रा चालू असतो आणि ऑर्केस्ट्रामध्ये सुद्धा एका फ्लोअरवरती आठ मुली तिथे किंवा पाच मुली आणि तीन गार्ड्स तिथे असतात आणि कुठल्याही पद्धतीचं ऑब्सेन्स चित्रण किंवा तिथं होऊ नये याची काळजी घ्यायची असते.
Correct correct. तर त्याच्यात कसं असतं की तीन कलाकार आणि पाच बायका आणि त्यांना त्या स्टेजच्या खाली उतरायचं त्यांना परवानगी नसते, नृत्य करायची परवानगी नसते. आणि इथे काय झालं की तीस मेला पोलिसांना रात्री पावणे दहा वाजता म्हणजे ट्वेंटी वन फॉर्टी फाईव्हला त्यांना क्राईमकडनं फोन आला की तुम्हाला आता ह्याच्यावर रेड करायची आहे. तेव्हा त्यांनी त्यांचं पथक बनवलं, पाच अधिकारी त्यांनी एकत्र केले आणि त्याच्यात प्रत्येकाला एक एक जॉब असाइन केला गेला की तू जाऊन व्हिडिओ काढायचे, तू जाऊन तिथेच बाकीचे सगळे नजर ठेवायची, तू जाऊन इशारा करायचा, नाच सुरू झाला की आम्हाला कळवायचं, मग आम्ही येऊन रेड करणार वगैरे वगैरे. ते सगळं त्यांनी असं प्रत्येकाला जॉब्स वाटून दिले. दोन नोटा पाचशे रुपयाच्या त्यांना दिल्या गेल्या, त्या नंबर त्याचे आधी लिहून घेतले. ती जी स्टँडर्ड प्रोसिजर आहे रेड करण्याची तशी केली गेली. आणि मग त्यांना तिथे पाठवल्यानंतर एक जण व्हिडिओ काढत होता आणि त्याच्यात त्यांनी कम्प्लिटली एफ आय आरमध्ये लिहिलेलं आहे की त्या व्हिडिओमध्ये त्यांना बावीस स्त्रिया होत्या, म्हणजे ज्या खरं पाचच अलाउड आहेत त्या त्या बावीस होत्या. त्या सगळीकडे जाऊन ते जे जी लोकं आली होती त्यांच्याबरोबर त्या बसलेल्या होत्या, अतिशय खालच्या लेवलची त्यांचे काही ॲक्शन्स होत्या, त्यांच्यावर पैसे उधळले जात होते, त्या सगळ्याचे व्हिडिओ काढले गेले. आता हे व्हिडिओ काढल्यानंतर म्हणजे ते पोलिसांनी त्यांचे जे जे जी पद्धत होती त्याप्रमाणे केलं आणि त्यानंतर त्यांनी खूण करून बाकीच्यांना बोलवून रेड हे करून घेतली. रेड झाल्यानंतर त्यांना त्या नोटा कॅशमधून ती कलेक्ट केली गेली आणि हे सगळं जेव्हा बघितलं तर ती परवाना जो आहे, परवान्याचा नंबर पण त्यांनी एफ आय आरमध्ये दिलेला आहे, तर तो परवाना ज्योती कदम यांच्या नावावरच आहे.
तर हे जेव्हा सगळं वाचलं तेव्हा मला असं वाटतंय की कुठलाही व्यक्ती, मला मला नाही वाटत की एखादी म्हणजे जर yogesh kadam इतके सुसंस्कृत घरातले असते तर आईच्या नावावर डान्सबार आणि त्या डान्सबारचा परवाना, म्हणजे मी जर जागा कोणाला देऊन टाकली तर मी म्हणेन तुझा तू काढ, माझ्या आईच्या नावावर मी परवाना काढून तुला कसा देणार? म्हणजे हे त्यांचं म्हणणंच मुळात खोटं आहे.
एफ आय आरमध्ये काय काय म्हटलेलं, काय झालंय त्या दिवशी?
एफ आय आरमध्ये तेच आपण ते जरा नीट वाचून दाखवते मी तुम्हाला. तर ग्राहक डान्स करत होते असं लिहिलंय. पोलीस पथकांनी इशारा करेल, म्हणजे त्यांनी ना कुठलं कुठलं पोलीस काय काय काम करेल ते आधी दिलंय की पथकाचा इशारा करतील, त्यांनी मग मोबाईल रेकॉर्डिंग करतील, मग गिरायकांवर देखरेख करतील, बारमध्ये जाऊन छापा टाकतील आणि अमुक अमुक नावाच्या दोन पाचशेच्या नोटा दिल्या गेल्या आणि तेवीस दहा म्हणजे अकरा वाजून दहा मिनिटांनी जाऊन छापा टाकला आणि सदर ठिकाणी बावीस नाही काहीतरी बारबाला हॉटेल ऑर्केस्ट्रा स संगीताच्या तालावर गिराईक कारच्या समोर येऊन गाणे गात असल्याचं आपण ह्या ह्या ह्याच्यावरनं वाचूया. हा जरा जास्त बरा आहे. आणि मोबाईलचे सदरचे दृश्य व्हिडिओ क्लिपिंग केल्याचे सांगून त्याच्या मोबाईलमधल्या व्हिडिओ क्लिप दाखवली. आता त्यांनी पूर्ण त्याच्या व्हिडिओ क्लिप काढल्यात, मॅनेजर, वेटर्स जे सगळे होते त्यांच्या सगळ्यांना हे केलं. तर आता गंमत अशी वाटली मला, हो हो अश्लील डान्स झाला, पैसे उडवले, नोटा उडवल्या, ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ रेकॉर्डेड आहेत.
याच्यामध्ये अश्लील डान्स पण झालेला आहे म्हणजे थोडक्यात पोलिसांकडे याचा पुरावा आहे.
हो, पुरावा असणारच. मी त्यांना जेव्हा आज मग काय झालं, मी पोलीस स्टेशनमध्ये गेले,
कारवाई पोलिसांनी अद्यापपर्यंत काही केली आहे याच्यामध्ये? काही केलंय पोलिसांनी?
गंमत म्हणजे त्यांनी काहीही केलेलं मला दिसलं नाही, कारण मी गेले आणि मी त्यांना म्हटलं एफ आय आरची कॉपी मला द्या. ते म्हणाले हो हो. मी म्हटलं ते पब्लिक डॉक्युमेंट आहे त्यामुळे तुम्हाला काही रिलक्टन्स नको. ते म्हणाले नाही नाही काहीच प्रॉब्लेम नाही, आम्ही तर तयार ठेवला आहे आहेच, तुम्हाला कॉपी स्टॅम्प करून देतो. आता त्याच्यात मी त्यांना म्हटलं मग किती आरोपी किती होते त्याच्यात? तर ते जे सिनियर पी आय शिंदे म्हणून होते तसे ब्लँक माझ्या चेहऱ्याकडे बघतायत. तर मी म्हटलं बत्तीस होते ना, म्हणजे एफ आय आरमध्ये बत्तीस लिहिले आहेत. नाही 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 एवढे नव्हते. तर मी म्हटलं एवढे नव्हते काय, म्हणजे एफ आय आरमध्ये लिहिलेलं आहे बत्तीस आरोपी आहेत म्हणून. <laughs> तर म्हणतात मग ते असे पानं अक्षरशः जसं पहिल्यांदा आपण हे बघतोय ना तसं असं बघत होते. मी मग त्यांना दाखवलं की म्हटलं ही बघा, ही तीन पानं आहेत ना, याच्या शेवटी इथे बघा बत्तीस आहेत. तर म्हणे हां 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 बरोबर आहे बरोबर आहे, बत्तीस आहेत बत्तीस आहेत. तर मी म्हटलं मग त्याच्यात काही चौकशी काही केली आहे का? हां नाही करणार आहे ना आम्ही आता. मी म्हटलं करणार आहे म्हणजे आत्तापर्यंत काहीच झाली नाही आहे, कारण हा एफ आय आर जो आहे तो तीस तारखेला रेड केली गेली, एकतीसचा एफ आय आर आहे मेचा, मे महिन्याचा. मग पूर्ण जून आणि पूर्ण जुलै, आज तेवीस जुलै आहे, तुम्ही आत्तापर्यंत काय चौकशी केली? म्हटलं त्याचा मालक कोण आहे, म्हणजे जर कदम म्हणत असतील की हा माझा नाही, मी दुसऱ्या कोणाला दिलेला आहे, त्याचा मालक कोण आहे? तर म्हणाले त्याच्यात लिहिलेलं आहे ना कोणतरी आहे. म्हणजे सिनियर पी आयला जे तिथे त्या पोलीस स्टेशनचे हेड आहेत त्यांना माहीत पण नाही. म्हणजे कसली चौकशी झाली आहे. म्हणजे this is clearly you know Abhijit, कसं असतं की काही लोक ही जे राजकारणी असतात ना, एक विषय उचलायचा, तो अधिवेशनाच्या आधी घ्यायचा, अधिवेशनात दाखवायचा, बोंबाबोंब करायची, मग परब त्यांच्या विरुद्ध लढतील, मग परबचा रिझॉर्ट आणि याचं हे, तर तू तुझा रिझॉर्टचा गप्प कर, मग मी माझं याचा गप्प करतो, माझ्या डान्स बारचा गप्प करतो. हा यांचा मोडस ऑपरेंडी आहे. म्हणजे हे लढतात ते फक्त त्यांच्या लिमिटेड मुद्द्यापुरते लढतात की तू गप्प राहा नाही तर मी तुला गप्प करीन असं. तर म्हणून जेव्हा मी तिथे गेले आणि I actually realise की त्यांच्याकडे काहीही चौकशी झालेली नव्हती.
अद्यापर्यंत कुणावरच कारवाई झाली नाही.
नाही तर त्यांना मी म्हटलं किती जणांना अटक झाली? झाली काही काही लोकांना अटक. काय रे रिमांडला नेलं होतं ना त्यांना वगैरे. तर तो दुसरा जो ज्युनियर ऑफिसर होता, हो हो सर, म्हणजे घेतलं होतं घेतलं होतं म्हणे. तर मी म्हटलं किती जणांना घेतलं ते तरी सांगा. मग कोणाला तरी त्याने फोन केला, मग ते म्हणाले की सात जणांना रिमांड झालं होतं. मग म्हटलं मग त्यांना बेल मिळाली का? हो, त्याच्या त्या दिवशी बेल मिळाली त्यांना म्हणे. तर म्हणजे इतक्या
स्टँडर्डली काय कारवाई बार मालकावरती किंवा ज्याच्या नावे नावे लायसन्स आहे त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित असतं नसतं, काय आहे?
नाही, ॲक्च्युली असं असलं ना, म्हणजे तिथे जर अशा टाईपचा व्यवसाय चालत असेल तर तो बार सील होतो आयडियली. पण ह्याच्यात मला कुठेही सील दिसलं नाही आहे.
बार सील नव्हता तुम्ही गेलात त्यावेळेला?
कुलूप होतं पण त्याला सील नव्हतं. त्याला नुसतं दोन्ही बाजूला दोन ताळे होते पण त्याला सील केलेलं नव्हतं. म्हणजे तो जो लाल हे लावून ठप्पा मारला जातो तसं काहीच नव्हतं. मग आम्ही त्यांना इतर प्रश्न विचारले. मी म्हटलं मग तुम्ही जर म्हणताय की तो दुसरा माणूस होता, त्याचं नाव काय आहे? तर ते मिश्रा असं काहीतरी लिहिलेलं आहे त्याच्यात. म्हणजे त्या मॅनेजरनी कोण मिश्राचं नाव घेतलं. मी म्हटलं मग त्याचं अग्रीमेंट असेल ना कदमांचं आणि त्या मिश्राचं, की बाबा या कदमांनी या मिश्रांना देऊन टाकलेलं आहे, त्यामुळे आता त्यांची जबाबदारी आहे. मी म्हटलं या एफ I आरमध्ये त्या मिश्राचं नाव का नाही आहे? परवाना ज्याचा आहे त्याचं नाव का नाही आहे? त्यांच्याकडे काहीच उत्तरं नव्हती. नाही आहे का म्हण, ते बघतायत माझ्यासमोर, नाही आहे का म्हणे, तर बघितलं नाही आहे नाव.
म्हणजे या
म्हणजे गंमत चालली आहे ही सगळी. काय
या या एफ I आरमध्ये ज्या ज्याच्या नावे परवाना आहे त्याचंही नाव नाही आहे.
नाही ना, म्हणजे परवाना ज्यांचा आहे ज्योती कदमच्या नावावर, त्यांचं नाव पण एफ I आरमध्ये खरं तर यायला पाहिजे होतं, कारण परवाना त्यांच्या नावावर आहे आणि परवान्याचं उल्लंघन झालं आहे, म्हणजे त्याच्यातल्या अटी शर्तींचं उल्लंघन झालं आहे, तर त्यांचं नाव एफ I आरमध्ये ॲज the परवाना होल्डर पाहिजे होतं, जे नाही आहे. मग त्या मिश्राचं जर असेल तर त्या मिश्राचं नाव पाहिजे होतं, तेही नाही आहे. मग मी त्यांना म्हटलं की आता समा समजा तुम्ही ते अग्रीमेंट त्याची कॉपी घेतलीत का?
तर त्यांच्याकडे त्याचं उत्तर नव्हतं. मी म्हटलं घेतली असेल तर मला त्याची पंचनाम्याची कॉपी दाखवा, कारण तुम्ही पंचनामा करून घेतला असेल. हे मला का पाहिजे होतं, कारण बॅकडेटेड जर त्यांनी केलं असेल, म्हणजे समजा हे झालं तीस तारखेला आणि त्यांनी सात आठ दिवसानंतर की तिसऱ्यावर टाकण्यासाठी म्हणून त्यांनी काही अग्रीमेंट वगैरे केलं असेल बॅकडेटेड, म्हणून मी म्हटलं तुम्ही पंचनामा ज्या दिवशी करून हे सगळं जप्त केलं त्याची डेट द्या. तर म्हणाले नाही, काहीच नाही आहे त्यांच्या.
का कारवाई होत नसेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला तर सरळ वाटतंय की हे त्यांना एक इशारा देण्यासाठी हे केलं गेलं की बाबा तुम्ही आता गप्प राहा, आणि त्यांना काही फरक नाही पडत नाही. एखादा डान्सबार बंद राहिला, त्यांचे अनेक उद्योग असतील ह्याच्यावर त्यांचं
कोण कोण कोणी कोणाला इशारा द्यायचा आहे त्यांना?
नाही. आता हे पोलीस म्हणा किंवा आज, कारण मला नाही वाटत कुठलाही क्राईम ब्रांच सुओ मोटो फटकन स्वतःहून येऊन कारवाई करेल आणि पोलीस स्वतः एफ आय आर रजिस्टर करतील, हे तर शक्यच नाही आहे. तर एक्झॅक्टली, म्हणजे कुठल्या पोलिसाची हिंमत होईल की गृहराज्यमंत्र्यांविरुद्ध तो जाऊन एफ आय आर रजिस्टर करेल?
हे गृहराज्यमंत्र्यांच्या प्रकरण
ते वरनं ऑर्डर झाल्याशिवाय काही होणार नाहीच आहेत ना.
म्हणजे हे सरकारमध्येच एकमेकांवरती चेक ठेवण्यासाठी केलं.
एक्झॅक्टली. आणि त्याच्यात पहिलं नुसतं रजिस्टर करून टाकायचं आणि पुढे कारवाई करायचीच नाही. आणि हळूहळू लोक विसरतात, कारण रोज नवीन प्रकरणं येतात. अभिजित पण विसरून जाईल आणि अंजली पण विसरून जाईल की संपलं.
आता आता असं आहे की तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय, मुख्यमंत्र्यांना तर हे प्रकरण ज्ञात असणार आहे कारण त्यांच्याच का खात्यांना कारवाई केली आहे, ते राज्यमंत्री त्यांच्याच खात्याचे आहेत. मग अशा वेळेला आता तुम्ही दाद तरी मागणार कोणाकडे, हा पण प्रश्न आहे ना मोठा.
नाही, ॲब्सल्युटली. म्हणून मी हे लिगली का तयार करत होते की मागच्या वेळेस जसं धनंजय मुंडेंच्या विरुद्ध मी लोकायुक्तात केलं होतं, यांना लिहिलं होतं, ई सी आयला लिहिलं होतं आणि लोकायुक्तमधनं मला ते हिअरिंगसाठी त्यांचा कॉल आला आणि त्या कॉलमध्ये त्यांनी अँटी करप्शन ब्युरोला आणि पोलिसांना देखील बोलवलं होतं, तसंच आणि एम ए आय डी सीच्या अधिकाऱ्यांना देखील बोलवलं होतं आणि ते आत्ता ऑनगोईंग आहे माझं मॅटर, त्याच्यावर ऑनलाईन आमची हिअरिंग्ज होतात. तसंच मला वाटलं होतं की याचं आपण एक हिअरिंग लावून घेऊ आणि लिगली लढलं तर याच्यातनं काही निघेल, नाही तर हे सगळंच रामायण आहे ना, चौकशी लागते, चौकशी होतच नाही ती कधी. आता गंमत कालचीच सांगते, सुपेकरांचं. काल मी ती बातमी वाचली की त्यांना क्लीन चिट मिळाली. माझं डोकं फिरलं, मी म्हटलं यांना क्लीन चिट कशी मिळेल, कारण त्या चारशे अठ्ठेचाळीस कोटीचा जो स्कॅम होता त्याच्यात त्यांना क्लीन चिट कशी मिळाली? ॲब्सोल्यूट इररॅशनल भावात त्यांनी खरेदी केलेली आहे ते जे टेंडर आहे ते. म्हणून मी ए सी एस होम जे आहेत इक्बाल चहल त्यांना मेसेज केला की म्हटलं sir how did he get a clean chit? तर ते म्हणाले की no, this department is not with me, it is with A C S Radhika Rastogi, so you have to speak to her. म्हणजे that comes and jail department entirely comes under her. मग मी राधिका रस्तोगींना विचारलं, ते म्हणाले नाही, it does not come under me, it comes under Iqbal Chahal.
तर मी मला काही कळेच ना. मी म्हटलं हेही नाही, आणि जर क्लीन चिट दिली आहे तर दोन्ही ए सी एसना कसं माहीत नाही? Because it is a D G ranking officer. एखादा ज्युनियर असताना त्यांना माहीत नसतं, I can understand, पण डी जी रँकच्या ऑफिसरची चौकशी झाली आहे, क्लीन चिट मिळाली आहे आणि काय कोणालाच पत्ता नाही. मग मी त्यांना शेवटी राधिका रस्तोगींना ती बातमी पाठवली. म्हटलं I am talking about this. तर त्यांचा परत मेसेज आला मला की नाही नाही, हे गव्हर्मेंटकडनं क्लीन चिट नाही मिळाली आहे म्हणे त्यांना, त्यांना कोर्टाने क्लीन चिट दिली. तर मग मी कोर्टाकडनं ती माहिती काढली. तर वारके, मग मला ए डी जी वारके म्हणून आहेत जेल अथॉरिटीचे, सुहास वारके, त्यांचा फोन आला आणि तेव्हा ते मला एक्सप्लेन करत होते की म्हणे काय झालं होतं की त्या लोकांनी टेंडर प्रोसिजरवर आक्षेप घेतले, ते कोर्टात गेले. त्या टेंडर म्हणजे त्याच्यात ह्यांना का दिलं गेलं, आम्हाला का दिलं गेलं नाही, म्हणून काही लोक कोर्टात गेले होते. त्याच्यात कोर्टाने विचारणा केली की तुम्हाला टेंडर क्वालिफाय झाला नाहीत म्हणून तुमचा हा आक्षेप आहे. त्याच्यात आम्हाला ॲफिडेविट विचारलं गेलं, आम्ही लिहून दिलं की नाही नाही ते पोर्टलवर झालं, टेंडर प्रोसेस परफेक्ट होता आणि ते मॅटर योग्य त्या पद्धतीने टेंडर प्रोसेस केलं गेलं, असं ॲफिडेविट आम्ही कोर्टाकडे दिलं आहे. आणि बोंबाबोंब काय झाली मीडियामध्ये की सुपेकरांना क्लीन चिट, म्हणजे त्याच्या मिसलिडिंग म्हणजे चौकशीच झाली नाही आहे, म्हणजे त्या गैरव्यवहारात आजपर्यंत विदाऊट चौकशी क्लीन चिट जाहीर करून ही बातमी मीडियामध्ये लीक करून मोकळे.
मिसलिडिंग म्हणजे ते एका प्रकारचं त्याच्या मागे पण बातमी लीक करण्यामागे पण काही लोक आहेत आणि ते असतात, आपल्याला कल्पना आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्ट एक्झॅक्टली
पण आता तुर्तास या प्रकरणाबद्दल मला तुम्हाला विचारायचं आहे की ज्या वेळेला आता तुम्ही परबांचा उल्लेख केला, त्यांनी हे प्रकरण खरं तर विधान परिषदेमध्ये उचललं होतं, त्याच्यानंतर गृहराज्यमंत्र्यांनी खूप संतापून प्रेस घेतली आणि ते म्हणाले की मी माझ्यावरती लावलेले खोटे आरोप जे आहेत त्या विरोधामध्ये मी प्रिव्हिलेज मोशन आणणार आहे, म्हणजे हक्कभंग प्रस्ताव आणणार त्यांच्यावरती, प्लस माझी बदनामी केली म्हणून मी कोर्टात जाणार आहे. आता तुमच्याकडून सेम गोष्ट घडते, म्हणजे तुम्ही जे करताय ते सेमच आहे, तर तुमच्यावरती पण अशी कारवाई होऊ शकते, कारण ऑलरेडी ते म्हणतात की याचा माझ्याशी काही संबंध नसताना मला जोडून ह्याला माझी बदनामी केली जाते, माझ्या आईची राज्यभर बदनामी केली जाते, हा शब्द त्यांनी वापरला होता प्रेसमध्ये.
नाही, त्याच्यात मला वाटतं त्यांना कोणीतरी सांगितलं की anjali damania पण ते म्हणाले आहेत, तर ते म्हणाले नाही नाही मी त्यांना भेटून मी त्यांना सगळं समजावणार आहे वगैरे वगैरे. तर मला तेच आता जे पेपरवर दिसतंय ते लोकं म्हणतायत, मला जे ऑन एफ आय आरच्या कॉपीमध्ये परवान्यावरचं नाव मी वाचलं आहे. आणि मला तर आत्तापर्यंत कसं आहे Abhijit, thirty nine defamation cases already आहेत, एक चाळीसावी होईल ती मी लढेन आणि I have everything to prove की. आणि पॉईंट is that की हे जे सगळे इलिगल धंदे आम्ही आमच्यासारखी माणसं लढतात का, कारण all this needs to goddamn stop. कुठेतरी हे सगळं थांबायला हवं. ही मारामारी, ते पडळकर कोण, ते आव्हाड कोण, त्यांचे कार्यकर्ते भिडतात म्हणे, भिडतात, कसली भाषा आहे ही? आणि तिथे विधान भवनात जाऊन भिडतात म्हणे. आणि त्याच्यात तो टकले नावाचा जो आहे ऋषिकेश टकले, तो ज्या दिवशी सुटतो त्याचं प्रोसेशन निघतं. आपण कुठच्या दिशेने नेतोय?
आणि कोण आहेत ते पडळकर, कोण आहेत ते जितेंद्र आव्हाड? हे विधान भवन जे मंदिर मानलं जातं लोकशाहीचं, आणि त्याच्यानंतर ते माणिकराव कोकाटे रमी खेळताना दिसतात. त्यांची रमीच्या विरोधात ते छावा संघटनेचे लोक गेले आणि त्यांनी कॅट फेकले सुनील तटकरेंच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, म्हणून सूरज चव्हाण जाऊन त्यांना मारतात आणि इतकं बेदम मारतात की अक्षरशः रक्तबंबाळ करतात. आणि मग तो जो अजित पवार गटाचा पदाधिकारी आहे तो फरार होतो, तो तीन दिवस फरार. आज म्हणे सकाळी कुठेतरी ते आलेत परत, का? कारण त्यांची बेलची व्यवस्था झाली. तर हे काय आहे हे सगळं? साधारण माणूस असेल त्याला दोन मिनिटात अटक केली जाते, पण सूरज चव्हाणना होत नाही. आणि मला असं वाटतं हे सगळं जे आहे ना आत्ताच्या घटकेला, अभिजित, कुठच्याही गावागावात जाऊन बघ, तिथे जे मोठाले असे होर्डिंग्ज असतात ना, त्याच्यावरचे फोटो ना मी असं नेहमी बघत असते की काय हे माणसं आहेत. म्हणजे हे नेते होणार, यांना कसली विजन असेल देशाला पुढे न्यायची? म्हणजे I don't know आपण कुठच्या दिशेने जातो.
खरं आहे, अत्यंत म्हणजे विदारक सिच्युएशन आहे. पण परत एकदा मी शेवटचा प्रश्न विचारतो या आपल्या या आजच्या कन्व्हर्सेशनमधला, की आता मुख्यमंत्र्यांकडून तुम्हाला खरंच अपेक्षा आहे का? कारण त्यांना हे सगळं प्रकरण माहिती आहे, त्यांना कोकाटेंचं प्रकरण माहिती आहे, त्यांना सूरज चव्हाणांचं प्रकरण माहिती आहे, त्यांना संजय गायकवाडांचं प्रकरण माहिती आहे, त्यांना त्याच्या आधी घडलेलं संजय शिरसाटांचं प्रकरण माहिती आहे, त्याच्या आधी घडलेलं अर्जुन खोतकरांचं प्रकरण माहिती आहे, त्यांना ईच अँड एव्हरीथिंग त्यांना माहिती आहे. आता त्यांच्याच खात्याचे गृहराज्यमंत्री, तुम्हाला अपेक्षा आहे?
ऑनेस्टली नाही आहे, कारण ते काही करतील असं मला खरंच वाटत नाही. म्हणूनच मला त्याचं सगळं पेपरवर्क कंप्लीट करून मला ते निदान माझ्याकडनं जेवढं पॉसिबल आहे लढण्याचं काम तेवढं मात्र मी करत राहते. नेहमी मी तेच म्हणते की कुठेतरी परमेश्वर मदत करतो आणि ते अमुक गोष्टी होत जातात. कारण आत्तापर्यंत मी जे जे लढे दिले ते ते शेवटपर्यंत दिले. तर मला असं वाटतं, मला आणि जेन्युइनली मी जसं म्हटलं, मला yogesh kadam हा व्यक्तिविरुद्ध काही नाही आहे, ते एका पदावर आहेत, एक मंत्री आहेत. आणि मंत्री असताना म्हणजे मला आज सकाळी माझे मिस्टर मला म्हणाले की it's funny म्हणे की कॉर्पोरेट्समध्ये there something called due diligence, म्हणजे आधी एखाद्या व्यक्तीला त्या पदावर ठेवण्याआधी त्याचं सगळं चेक केला जातो, त्याला सगळे रेफरन्सेस द्यायला लागतात, रेफरन्सेस चांगले आल्यानंतरच त्याला ते पद दिलं जातं. म्हणे राजकारणात असं का नाही?
आहे ना, म्हणजे तुम्ही उमेदवाराच्या वरती असलेले गुन्हे वगैरे तिथे आपल्या वोटिंग च्या बाहेर लावावे लागतात, ते बघूनच आपले लोक त्यांना पात्र ठरवतात.
ते ठीक
त्यामुळे लोक आपले लोकसुद्धा खूप काय जबाबदारीनं आपली भूमिका निभावतात त्यांना.
नाही नाही तसं नाही. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल डान्स बार असणं आणि योगेश कदमांचं असणं हे मला तर अतिशय गंभीर वाटतं.
मला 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 म्हणून तुम्हाला विचारायचं की जर आता yogesh kadam म्हणाले, प्रेसमध्येच म्हणाले की तुम्हाला ते भेटून त्यांची बाजू मांडू इच्छितात, तर त्यांची जर इच्छा असेल तुम्हाला भेटण्याची, तर तुम्ही त्यांना भेटून त्यांची बाजू समजून घेणार आहात?
नाही, पण माझा फक्त एकच प्रश्न आहे, मग त्यांनी तो परवाना रद्द का नाही करून घेतला?
तो त्यांनी त्यांच्या आईच्या नावावर का ठेवला, हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा, जर तुमचा परवाना आहे, तुम्ही ती जमी जागा कोणाला दिली होती, तर तिथे काय कृत्य चाललंय हे जा जाणून घेणं ॲज अ ॲज अ गृहराज्यमंत्री तुमचं कर्तव्य नाही का? मग ते तुम्ही कसं करू दिलं? इथे तुम्ही चुकला नाहीत का? आणि चूक झाली की त्याला क्षमा ही करता येत नाही, कारण तुम्ही एका उच्च पदावर आहात. आणि मग तुम्हाला जसं आपल्या लाल बहादूर शास्त्रींनी एका रेल्वे ॲक्सिडेंटमुळे राजीनामा दिला, इथे तर तुमच्या ना आईच्या नावाने डान्सबार चालत असला, तुम्हाला राजीनामा द्यावासा वाटत नाही का? इतकं काय गुळ लागलंय त्या पदाला? का चिटकून बसायचा?
म्हणजे राजीनामा दिला पाहिजे.
नक्कीच दिला पाहिजे, त्यांनी त्यातनं बाहेर पडलं पाहिजे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार
घेऊन काय फायदा? ते म्हणतील ते माझ्या पक्षाचे नाही, त्यांचा पक्ष ठरवेल. जसं ते मला धनंजय मुंडेंच्या वेळेस म्हणाले होते, त्यांचा पक्ष ठरवेल म्हणे, मला नाही काढता येणार त्यांना.
असं म्हणाले होते.
हो हो, अगदी स्पष्टपणे म्हणाले होते, he does not belong to my party म्हणे. तर ते त्यांचा पक्ष ठरवेल त्यांना काढायचं की नाही.
ठीक आहे, ह्या लढाया सोप्या नसतात ज्यावेळेला राजकीय नेत्यांशी असतात त्यावेळेला. आणि हा एफ आय आर आहे की ज्या एफ I आरमध्ये ज्या कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे ते पण आहे आणि काय झालं आहे, काय घडलं आहे याची सविस्तर नोंद जी आहे ती एफ I आरमध्ये आहे. आणि म्हणून खूप इंटरेस्टिंग बाबी आहेत या प्रकरणामध्ये. या प्रकरणाच्या आधी काही प्रकरणं घडलेली आहेत, तिथेही कोणीतरी रेड केली होती आणि मग त्यानंतर ह्या रेड झाल्यात का, त्याचे काही डॉट्स आहेत का, आणि मग नुसत्याच रेड करून का थांबवण्यात आलं, कारवाई का झाली नाही, याच्यामध्ये ज्यांच्यावरती पर ज्यांचा परवाना आहे त्यांच्यावरती का कारवाई झाली नाही, असे अनेक प्रश्न आहेत. आणि हा सुद्धा प्रश्न आहे की तीस मेला, म्हणजे मला असं वाटतं तीस मेलचं हे प्रकरण आहे आणि त्यानंतर थेट जुलैच्या अधिवेशनामध्ये त्याची वाच्यता होते आणि मधल्या काळामध्ये कोणीच काही बोलत नाही. अचानक जुलैच्या अधिवेशनामध्ये हे प्रकरण कसं काय पॉपअप होतं आणि त्याचासुद्धा कुठेतरी संबंध काही अजून काही डॉट्स आहेत का, हे सुद्धा आपल्याला तपासावं लागणार आहे. पण अंजलीताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून बोललात त्याबद्दल. तुमची काही मतं असतील तर तुम्ही निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा मुंबई तक.